सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या कार्यालयाबद्दल छत्रपती उदयनराजे आणि आमदार जयकुमार गोरेबाव यांच्याबद्दल काय वक्तव्य केले ते दोन तीन मुद्द्याचा त्यांनी उहापोह केला पहिला मुद्दा आमदार जयकुमार गोरेमुळे भारतीय जनता पार्टी बदनाम झाले दुसरा मुद्दा छत्रपती उदयनराजेंना तिकीट मिळवणे यासाठी प्रयत्न केले तिसरा मुद्दा छत्रपती उदयन महाराज ज्यावेळी निवडून आले त्यावेळी जिल्हा कार्यालयामध्ये आले ज्या ठिकाणी आपण बसलोय ते कार्यालय आणि या ठिकाणी येऊन त्यांनी आमदार जयकुमार गोऱ्हेंचा फोटो काढला आणि फेकून दिला खर तर तिन्ही गोष्टी जो आरोप केलाय त्या तिन्ही आरोपांमध्ये काही तथ्य नाहीये खर तर मला एवढं विचारायचं आहे की ज्याने आरोप केलाय त्याने नेकी कुठल्या पक्षाची सुपारी घेतली ही पहिली जाहीर करावं आमदार हो। जयकुमार गोरे तीन वेळा आमदार आहेत ते आमदार होत असताना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी त्यांच्यावर टीका केली त्या सगळ्यांनी आपलं ठरलंय म्हणून खचून विरोध केला त्यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा काही सिंहाचा वाटा नाही उलट जे टीका करतायत जे भारतीय जनता पार्टीवर बोलतायत त्यांनी भारतीय जनता पार्टीची विविध पद स्वतः भोगलीत नेत्यांच्या मार्फत स्वतःला काही पद मिळवून घेतलेले आणि स्वतःच्या घरात सुद्धा भारतीय जनता पार्टीची पद आहेत जसं जिल्हा परिषद असं जिल्हा बँक असत आणि तरीही भारतीय जनता पार्टीवर टीका करणं हे अशोभनीय आहे आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांनी ही कार्यालय बावनकुळे साहेबांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्याच वेळच मांडणी त्याच वेळची स्ट्रक्चर या ठिकाणी जसं आहे तसं आहे त्यामध्ये काही फरक केलेला नाहीये एक वर्ष त्यांना अध्यक्षपदाचा कार्यकाल मिळाला या एक वर्षाच्या कार्यकालामध्ये महाबळेश्वर असल वाई असल खंडाळा सातारा कोरेगाव कराड उत्तर कराड दक्षिण पाटण फलटण असल मान असल खटाव असल या सगळ्या तालुक्यामध्ये पायाला भेंगरी लावून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जागृत करून सर्वसामान्य लोकांना भारतीय जनता पार्टीकडे आकृष्ट करायचं काम त्या ठिकाणी आमदार जयकुमार मोरींनी केलं त्यांच्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा वाढला आणि त्यांच्यामुळं कुठं बदनामी झाली हे खर तर अभ्यासाचा विचार विषय आहे दुसरा एक गंभीर आरोप त्यांनी केला खर तर तो आरोप करायचा त्यांना काही नैतिक अधिकार नाही पक्षाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये ते नाही सल्ला द्यायला पण नाहीये उदयनराजेंना तिकीट न मिळवून द्यायसाठी आमदार जयकुमार गोरेंनी प्रयत्न केला खर तर सातारा जिल्ह्याचे नेते छत्रपती उदयनराजे भोसले छत्रपती शिवेंद्रराजे आमदार जयकुमार गोरे त्याचप्रमाणे अतुल भोसले असतील प्रियाताई शिंदे असतील मनोज भोरपडे असतील पंडित्रामचे आमदार नरेंद्र पाटील असतील माझे आमदार मदनदादा असतील ही सगळी मंडळी पक्षाची अजून नेते सगळी मंडळी पक्षाचे ध्येय धोरण आणि पक्षाच्यावर असणारी निष्ठा या ठिकाणी तंतोतंत पालन करून पक्ष वाढीसाठी प्रत्येक नेता आमचा का काम करतो आणि यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती उदय महाराजांना तिकीट मिळणार हे सगळ्यांना माहीत होत त्यामुळं अशा पद्धतीची कुठली गोष्ट कुणाकडूनही झालेली नाही आणि या गोष्टीचं भांडवल या ठिकाणी करून विधानसभेच्या निवडणुका आल्यात मग या त्यांच्या वक्तव्यामागं ह्याचा बोलवता धनी नक्की कोण आहे अनिल देसाईंच्या तोंडातून तौ। आमच्या श्रीमंत छत्रपतींच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर कोण वार करत आहे ह्याचा कुठंतरी बोलवता तरी कोण आहे याचा शोध घेणं फार गरजेचं आहे परंतु मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता या आमच्या जिल्ह्यातल्या नेत्यावर सगळ्या नेत्यांच्यावर आढळ निष्ठा आहे त्यांच्या कामावर निष्ठा आहे त्यामुळं तिथं कुठेही अशा प्रकारच्या उद्देशाने अशा अशा प्रकारच्या प्रकरणात ठारा दिला जाणार तिसरी गोष्ट आहे की छत्रपती उदयनराजेंना ज्यावेळी तिकीट मिळालं प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केली नेते मंडळींनी केली जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचा शिक्का ज्यांच्यावर हो आहे त्यांनी या ठिकाणी आदरणीय छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी प्रचंड काम केलं एकही कार्यकर्ता उलटा गेलेला नाही सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि छत्रपतींना निवडून छत्रपती निवडून ना आल्यानंतर त्यांनी आरोप केला की जिल्हा कार्यालयात आले आणि इथं आमदार जयकुमार गोरेंचा जो फोटो होता तो फोटो काढला आणि फेकून दिला छत्रपती उदयनराजे हे चौथ्या टर्मचे खासदार आहेत एक वेळ राज्यसभेवर खासदार म्हणून त्यांनी काम केलं आमचे नेते हे राज्याचं आणि देशाचं नेतृत्व करतात ते असे काही बालबुद्धीचे नेते नाही आहेत असं ते काही करणार नाही आपण सगळेजण जाणता त्या दिवशी खर तर महाराज विजयानंतर ऑफिसच्या पुढे आलो होतं तिथं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलं ऑफिसमध्ये आलेच नाही आणि आमदार जयकुमार गोरे आणि छत्रपती उदय महाराजांच्या जर विशिष्ट असत तर दुसऱ्या दिवशी उदयन महाराजांचा सत्कार करायला आमदार जयकुमार गोरे भाऊ त्या ठिकाणी गेले होते फक्त उदयनराजेंच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर वार करायचा ही पद्धत जी त्यांनी केली ती अतिशय चुकीची पद्धत आहे आणि अशा पद्धतीच्या बातम्या दिवून या ठिकाणी भाजप बदनाम होणार नाही कार्यकर्त्यात संभ्रम होणार नाही म्हणून खास तर आज ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी घेतलेली आहेत जिल्ह्यातील सगळे नेते भारतीय जनता पार्टीचं कमल चिन्ह हाच आपला नेता मानून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे नेते यांना ताकद देण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेला भाजपच्या वतीनं ताकद मिळण्यासाठी प्रयत्न करतायत त्यामुळे असं कोणीतरी वल्गना करून भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर फरक होणार नाही मी एवढं सांगेन आणि एक सूचना देईन की पहिल्यांदा आपण ठरवावं की आपण कुठल्या पक्षात आहात आणि जिथं आपण आहात त्या ठिकाणी आपण अतिशय चांगलं काम करा खर तर राजकारणामध्ये कुणीच पातळी सोडून राजकारण करू नये बोलू नये शेवटी समाज ऐकत असतो समाज बघत असतो आणि मला या निमित्तानं एवढंच सांगायचं की असा कुठलाही प्रकार या कार्यालयामध्ये तुम्ही बसलाय इथं सगळ्यांचे फोटो आहेत असा कुठलाही प्रकार उदयनाथ यांच्याकडून झाला नाही फक्त या ठिकाणी मनभेद करायचं काम या बातमीमुळे होणार होत म्हणून आजची ही प्रेस या ठिकाणी घेतली उलट निवडणुकीच्या दिवशी याच ठिकाणी आदल्या दिवशी भारतीय जनता पार्टीनं लाडू बनवायचं काम साताऱ्यात केलं होतं म्हणजे निकाल लागणार होता दुसऱ्या दिवशी तर आदल्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या सोशल मीडियावर जावा भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा कार्यालयाच्या वतीनं लाडू बनवायचं काम चालू होतं त्या लाडूचं वाटप या ठिकाणी छत्रपती शिवेंद्र राजेंनी त्याच दिवशी चार वाजता या ठिकाणी या कार्यालयात येऊन केलेला त्यामुळं आम्ही सगळे एकमेकांच्या हातात हात घालून काम करतोय फक्त नाश्ता उद्योग त्यांना असं वाटतंय की असं काय बोललं की नेत्या नेते जर भांडणं लागतील आमचे सगळे नेते भारतीय जनता पार्टीच्या प्रति प्रामाणिक आहेत निष्ठावान आहेत पक्षाचा जो आदेश असत तो या ठिकाणी मान्य करणार आहे मुद्दा म्हणून आज मी जिल्हा कार्यालयात बैठक घेतली कारण या ठिकाणी अनिल देसाईनी जिल्हा कार्यालयाचा उल्लेख केला होता भारतीय जनता पार्टीचा उल्लेख केला होता त्यामुळं मला आज ही प्रेस घेतली आणि आपलं क्लॅरिफिकेशन द्यावं लागलं धन्यवाद राष्ट्रवादीला यावेळी मुंबईवरनं आले होते सगळ्यात पहिली भूमिका घेतलेले आमदार कोण असतील तर आमदार जयकुमार गोहे गव त्यांनी सगळ्यात पहिली भूमिका घेतली की भारतीय जनता पार्टी सातारा लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढेल ही सगळ्यात पहिली भूमिका घेतली जास्त पण घेतली त्यांच्या जर मनातूक परंतु असतो तर त्यांनी ती भूमिका घेतली असते दुसरी गोष्ट आपण जसं म्हणता या या आरे देसाई अभय जगताबाईचे याच्यामुळे त्या जिल्ह्याच्या राजकारणावर फरक पडत नाही जिल्ह्याचा राष्ट्रकार पण वाचवलं बघा कुकुर्वा जिल्हा परिषद कर ज्या गटात ते सुद्धा काम करतो आणि ते दोघं सुद्धा कुकुरवा जिल्हा परिषद करताय ते दोघं युवा असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारला सत्तावीसशे मता झाली आहे सत्ताविशे मता झाली याच्यावर आपण त्यांची पात्रता आणि त्यांची लायकी आपण समजून जावे दुसरी गोष्ट अशी आहे खरं म्हणजे त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी प्रेस घेऊन महत्व देणे एवढी त्यांची पात्रता आहे पण त्यांनी जे आमचं मंदिर आहे भारतीय जनता पार्टीचं मंदिर आहे सातारा जिल्हा कार्यालय याच्यावर त्यांनी फक्त हे केल्यामुळं आज सातारा जिल्ह्यातील जिल्ह्यात कार्यालयात आपल्याला प्रेस घ्यावी लागेल याच्या व्यतिरिक्त बाकी कुठलंही कारण त्यांना मोठे द्यायचं नाही तर म्हणजे ही प्रेस ही आणि त्या टाटा तुमच्याकडे येईल दोन दिवसात प्रेस होईल त्याच्यातील सर्व सर्व जे ज्या ज्या शब्द त्यांनी मध्ये वापरले आमच्या नेत्यांबद्दल त्या त्या प्रश्नाचं उत्तर हे तिथं दिलं जाईल आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो त्यांनी जे शब्द वापरले त्या शब्दाचं प्रत्युत्तर हे त्यांना मिळेल त्यांनी आजपर्यंत काय काय केलंय काय काय करून पदे घेतली तुम्ही त्यांच्या सोशल मीडिया मधा तीन महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीचं टोबळे जाऊन फिरत होतो त्यांची आय पक्षात काम केलं त्या पक्षाच्या पक्षाच्या नेत्यांबद्दल किंवा त्या पार्टीबद्दल त्यांना बोलायचा अधिकार काय तुम्हाला म्हणायचा असेल तर जिल्हा परिषद लांब नाही थोडे दिवस थांबा तुम्हाला मतांच्या मार्फत आणि सगळ्या गोष्टीच्या बाबतीत त्याचा रिप्लाय मिळेल की बोलता बोलता एक गोष्ट म्हणाली की तेंबूचं पाणी या पट्ट्या मानत तेंबूचं पाणी आमचे नेते मी अस तत्कालीन मंत्री होते दादा पाटील त्यांच्या माध्यमातून डॉक्टर दिलीपरावकरांनी महागळेश्वरवाळी हे आणसाईचं नाव आहे त्या महागळेश्वरवाडी विकास त्या महागळेश्वरवाडी तलावात पाणी सोडायचं काम चंद्रकांत चंद्रकांतांनी केलं होतं आणि त्याच्यासाठी पाठपुरावा केला होता आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर दिलीपराव बेळगावकर त्याचंही त्यांनी सांगावं नक्की डॉक्टर साहेबांनी प्रयत्न केला होता प्रयत्न केला त्या तलावात पाणी सोडायला अजून सुद्धा आमदार फोन करावा आहे त्यामुळे त्यांनी स्वतःची पात्रता जपावी आणि इथून पुढे भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला जर ते जर बोलायला गेले तर त्यांना प्रकृतीकर हे त्या दुसरी गोष्ट मला सांगायची ते ज्या पद्धतीनं सांगतात की छत्र आमचे नेते छत्रपती ने उदय महाराजांबद्दल ते बोलता बोलता काय बोलते आज माझं चॅलेंज आहे तुमच्या घरातल्या पुन्हा पुन्हा वर पैसे लावले विचारा एक लाखा पडतील माझी तुमच्या घरात तरी वेळ आहे तुम्ही ज्या ठिकाणी पैसा लावता महाराज एक लाखाने पडतील त्या ठिकाणी तुम्हाला महाराजांबद्दल आणि आमच्या पार्टीबद्दल बोलायचा अधिकार आहे का आणि या पुढे जर झालं ते जर अशा पद्धतीनं त्याला माझ्या माझ्या मताप्रमाणे असं काय होत नसतं आपण सगळे आम्हाला ओळखता आमदार जयकुमार गोरेंना ओळखतो कुमार गोरेंना ओळखता आज नाही गेली वीस वर्ष ओळखता या ठिकाणी त्या मेडिकल कॉलेजची हिस्ट्री वेगळी आहे त्या मेडिकल कॉलेज एकाच्या ताब्यात होत कोरोनाच्या काळामध्ये दुसरीकडे आलं त्याच जो ऑपरेट करणारे ठीक आहे जयकुमार गोरेबाव अध्यक्ष आहेत म्हणून ऑपरेट करणारी यंत्रणा वेगळी होती आणि काही टेक्निकल बाबी असतील आता मला वाटते हायकोर्ट हायकोर्टात गेलेला आहे ऍडमिट झालेला आहे त्याच्यावर केसेस होतील वोट निकालतील कोर्ट मॅटर आहे ते काल विधान परिषद सभेमध्ये सुद्धा जयंत पाटलांनी तो प्रश्न मांडला बारा मिनिटं ते बोलत होते आता जर जयकुमार गोरेभाऊ गिल्ती असते अपराधी असते तर त्यांनी उठून त्या सभागृहात असूनच सांगितलं की जयंत पाटलांनी जो माझ्या विरोधात विषय मांडलेला आहे त्या विषयाची चौकशी करण्यासाठी अध्यक्षपद जयंत पाटलांना द्यावं त्यांच्या अध्यक्षतेखाली ती चौकशी करावी आणि जो काही ते निर्णय घेतील असा तो कालचा तो विषय त्याच्यात आपण काही जास्त बोलणं योग्य ठरणार महाराष्ट्रात सांगित्य आमदारांचं होती ते महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं सभागृह आहे महाराष्ट्राचं सभागृह आहे त्या सभागृहामध्ये सातारा जिल्ह्यात काय महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या तक्रारीची त्या ठिकाणी चर्चा होत आमदारांची चर्चा होत होती कारण तिथं विषय काढला तिसऱ्या म्हणजे जयंत पाटलांचा तो काही विषय नव्हता तरी तो तो विषय काढला आता सांगितलं तुम्हाला शेवटी निवडणुका आल्या निवडणुका आल्या की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना बदनाम करायचं षडयंत्र कुठेतरी रचलं आणि निवडणुका आल्या की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या मी त्यांना तेच विचारलंय अनिल देसाई कुठल्या पक्षाने आपण शोधूया आणि मला सल्ला आहे की कुठेतरी थांबलं पाहिजे आधार घेतला पाहिजे आणि मग बोललं पाहिजे धैर्यशील कदमानं कधीही तिकीट मागितलेलं नाहीये छत्रपती उदयनराजे माझे नेते आहेत दोन हजार नऊ पासून छत्रपतींचा मी कार्य करताय प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीमागे मी ताकते नाही महाराजाच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्यांना माझं पित्त आहे अशा माणसांनी तिथं ते महाराजांच्या का कानात जात नाही महाराजांना वस्तुस्थिती माहित आहे महाराजांच्या सांगण्यामुळं दोन हजार नऊ ला विधानसभेतून मी माघारी घेऊन अतुल भोसलेंना मदत केलेली आहे महाराजांना धैर्यशील कदम काय माहित आहे फक्त आजूबाजूची जे बगल बच्चे आहेत ज्यांना काय बरं वाटतं बोलावं तिथं कॉन्फरन्सची करायची कुठं कोणाची तरी सुपारी घेतली असेल आणि धैर्यशील कदमांना असं केलं अरे मी तिकीटच मागितलं आणि तुम्ही सगळे प्रेसवाली इथं धैर्यशील कदमानं तिकीटच मागितलं माझी इच्छाच नव्हती खासदारकीची मी कशाला तिकीट मागेन एका पेपरात बातमी आली का माझी मी कशा काय तिकीट मागितलं काहीतरी चुकीचं माझ्या नावावर पेरायचं ठीक आहे मी पण आता वीस तीस वर्ष या जिल्ह्यात काम करतोय मी पण काही करता नाहीये परंतु छत्रपती उदयन महाराजांचं माझं मन खूप घट्ट आहे ते निवडून आल्यानंतर शपथविधीच्या आदल्या दिवशी आम्ही तिथं होतो देवेंद्र फडणवीस साहेब मी आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी छत्रपतींचं स्वागत केलं शुभेच्छा दिल्या आम्हाला पण वाटत होतं की छत्रपतींनी मंत्री झालं पाहिजे आम्ही सुद्धा देवेंद्रजींना साखडं घातलं की पश्चिम महाराष्ट्रात चौथ्या वेळी छत्रपती निवडून आलेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी मंत्री दिलं पाहिजे प्रामाणिकपणे गेलो शपथविधी घेताना महाराजांच्या बरोबर जो बरोबर होतो एकटा झाले शिल्लक चुकीचं काय करण्याची काही गरज नाही माझा या निमित्तानं सल्ला दोन चार लोकांना आहे की तिथं होणार कारण कुठेतरी कुसबुजत बसू नका आम्ही प्रामाणिक आहे भारतीय जनता पार्टीला प्रामाणिक माझा भारतीय जनता पार्टीतला छोट्यातला छोटा कार्यकर्ता छत्रपती उदयन राजीनामे उघडून आणण्यासाठी दिवस पळालेला आहे त्यामुळं खूप काम लोकांनी केलेलं आहे हो असं दोघांत बोलून महाराजांच्या रेकॉर्डिंग काढून बघा तुम्ही रेकॉर्डिंग काढून बघा तसं बोललेले नाही ते मी ठाम बोललो त्या सभेला मी होतो मी मी त्या सभेला मी होतो त्यांनी असं बोलले होते कि आता वेळ झालेला आहे या अगोदर ज्यावेळी अतुल भोसले बाबांना लोकसभेचं प्रभारी नेमलं त्यावेळी राष्ट्रवादी आपल्याकडे म्हणजे माहिती आली नव्हती त्यावेळी चालली होती चाचपणी त्यावेळी महाराष्ट्र राज्यसभेचे सदस्य होते आणि त्या ह्याच्यातनं असं बोललेलं आहे की अतुल बाबा आम्हाला पण वाटतय की तुम्ही पाठीमाग खासदार झाला सगळं बरं झालं असं वाक्य तुम्ही ते व्हिडिओ काढा आणि परत येता कसा पण आढावा बाबा त्याचं भांडवल करू नका त्यांनी कधीच तसं म्हणल्या ना हे कार्यालय आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी अध्यक्ष झाले त्यावेळी हे निर्माण केलेलं कार्यालय त्याचा बाकी कुणाचे फोटो नाही फक्त मोदी साहेब देवेंद्र फडणवीस साहेब भावनकुळे साहेब आणि जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांचा फोटो त्यांच्या कार्यकालामध्ये लावलेला यामध्ये इकडली गाडी मी तिकडे पण केले नाही जसं आहे तसं आहे आता तुमच्या सूचनाला आता थोडा बदल करून मी काय करणार काय करत माझ्या काळातलं मला विचार आणि तुझ्या पण माहितीसाठी सांगतो त्या बाय मी मी सगळं उघड बोलणारा कार्यकर्ता आहे मी काय असा का आलेला कार्यकर्ता नाही मी ग्रामपंचायत सदस्य पासून काम केलेलं आहे लक्षात वेगवेगळ्या पदावर काम केलेलं जे काही करायचं ते समोर करायची पण माझी ताकद असते मी माग करून राजकारण होत नाही आणि जिल्ह्यातल्या तुम्ही बघा आता लोकसभेला लोकसभेला बघा तुम्ही सगळे मतदारसंघ प्लस मध्ये सातारा जिल्ह्यातला मान मतदारसंघ सुद्धा आणि फलटण मतदारसंघ सुद्धा प्लस मध्ये त्यामुळं सातारा जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची बांधणी खूप चांगली आहे आणि आमची इच्छा आहे की अशा कुणाच्या तरी वक्तव्यानं त्यामध्ये अडचण निर्माण लोकांच्या आमच्या था, कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांचे आमचे कोण यायला लागले अहो काय वा फोटो काढला आता कशाला मारत असं करतील चुकीच आहे म्हणून आजची प्रेसिती धन्यवाद